नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. मोठी आणि महत्त्वाची राजकीय बातमी पाहूया. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गेल्या महिन्यात दिग्दर्शक अभिनेते महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबरोबर युतीचे संकेत दिले होते. महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या प्रश्नापुढे आमच्यातील वाद भांडण अतिशय किरकोळ आहेत, त्यापेक्षा महाराष्ट्र खूप मोठा आहे असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलं होतं. त्यानंतर दोन पक्षामध्ये युती होईल, तसेच आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना साथ घातल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळात रंगू लागली होती. दरम्यान राज ठाकरे यांनी या चर्चावर मिश्किल प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले की मी केलेल्या वक्तव्याचे वेगवेगळे आणि चुकीचे अर्थ काढले गेले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतीच मुंबई तक या वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. यावेळी त्यांनी जुन्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली. तर राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार अशोक चव्हाण, नवनिर्वाचित मंत्री छगन भुजबळ यांच्या एकत्र फोटोवर टिप्पणी सुद्धा केली. यावर त्यांना विचारण्यात आलं की महाराष्ट्राच्या राजकारणात अशा प्रकारच्या युत्या होणं, आघाड्या होणं, दोन विरोधक एकत्र येणं हे नेहमीच झालं आहे असं तुम्हाला वाटत नाही का? यावर राज ठाकरे म्हणाले, हे चित्र चांगलं नाही, ही चांगली गोष्ट नव्हे. असं केल्याने तुम्ही मतदारांची प्रतारणा करताय असा त्याचा अर्थ होतो, असं सुद्धा राज ठाकरे यांनी म्हटलंय.